मध्यम लहरी दोनशे एकोणतीस अंश तसंच एफ एम बँड एकशे दोन मेगा हर्ट्सवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. श्रोतेहो, सकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. namskarparbhani अंतर्गत विचारशलाका हा चिंतनशील कार्यक्रम प्रसारित करीत आहोत. श्रोतेहो, आजच्या कार्यक्रमात ऐकूयात MangalAarambha याविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार.
पूर्णत्व लाभे त्या कामी प्रबल. कार्य कोणतेही असो, त्याची सुरुवात उत्साहाने आणि आत्मविश्वासाने व्हावयास हवी. आरंभ ज्याचा उत्तम व मंगल, पूर्णत्व लाभे त्या कामी प्रबल. कार्य कोणतेही असो, त्याची सुरुवात उत्साहाने आणि आत्मविश्वासाने व्हावयास हवी. आरंभिले आरंभी स्वीकारलेले विश्वासाचे विचार त्या त्या कार्यात यश संपादन करण्यात मोलाचे ठरतात. चांगली सुरुवात म्हणजेच कार्य अर्धे पूर्ण झाले समजा. Well begun is half done. प्रारंभ शुभ व मंगलमय असेल तर ते कार्य अगदीच यशस्वी ठरणार. याउलट निरुत्साहाने, दुःखाने व निराशेने झालेला प्रारंभ हा त्या त्या कार्यात अपयशाची बीजे पेरणारा ठरतो. प्रबळ इच्छाशक्ती, यशाची कामना, मनाचा सुसंकल्प आणि आत्म्याची प्राबल्यता यामुळे हाती घेतलेले काम पूर्णत्वाला जाऊ शकते यात शंका नाही. या संदर्भात ऋग्वेद व अथर्ववेद या दोन्ही वेदात एक सारखाच मंत्र आलेला आहे. त्यात मानवाने आपल्या कार्याचा आरंभ कसा करावा याविषयी सुंदर विवेचन करण्यात आले आहे. समिंद्र राया म्हणजेच हे इंद्र भगवंता, आमची सुरुवात ही राय म्हणजे अर्थात ऐश्वर्यपूर्वक व्हावयास हवी. समीषा रभे मही म्हणजेच चांगल्या इच्छेने आम्ही आरंभ करावा. समवाजेभी अर्थात उत्तम प्रकारच्या प्रकाशमान ज्योतींनी आम्ही प्रारंभ करावा. बाह्य ज्योतीपेक्षा आंतरिक ज्योती अर्थात ज्ञान, विवेक, विज्ञान, अनुभूती या ज्योती मोलाच्या आहेत. त्याबरोबरच आमची सुरुवात ही खऱ्या अर्थाने पुरुषचंद्र हे सम आरभेमही, आम्ही प्रसन्नतेने व आनंदाने हसतमुखाने कार्याची सुरुवात करावी. कार्य सुरू होताना आमच्या चेहऱ्यावर दुःख आणि निराशा दिसत असेल तर ते कार्य कधीही पूर्ण होत नाही. म्हणून प्रत्येक कार्याच्या प्रारंभी वदनम प्रसाद सदनम म्हणजेच आमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता झळकावयास हवी. कारण प्रसन्न अंतःकरणाने आणि प्रसन्न मुद्रेने केलेले कार्य यशस्वी ठरते यात वादच नाही. तसेच पुढे म्हणलेले आहे अभिद्युभी सम आरभेमही, दीप्ती म्हणजे तेज. प्रेम, दया, करुणा, शिष्टता आणि उदारता या द्युती आहेत, म्हणजेच या तेजस्वी शक्ती आहेत. या तेजस्वी शक्तींच्या माध्यमाने आम्हा सर्वांची सुरुवात व्हावयास हवी. त्याबरोबरच सम वीर सुषमया गोअग्रया अश्ववत्या सम आरेभमही, म्हणजेच आम्ही वीर बळाने युक्त होऊन, ज्ञानाच्या रश्मींनी परिपूर्ण होऊन, आशुगामिनी बनत आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कार्याला उत्तमतेने प्रारंभ करावा. जर काय आम्ही चांगली सुरुवात धवाह, ज्याप्रमाणे नद्या समुद्राकडे धाव घेतात त्याचप्रमाणे इतर सर्व ऐश्वर्य आमच्या आत्मिक ऐश्वर्याकडे धावून जातात, असे वेदांतेची मूळ अवधारणा आहे. याकरिता आरंभ करूया आनंदाने आणि जीवनी यश मिळूया प्रगल्भाने.
MangalAarambha याविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार आपण ऐकले आहेत. विचारशलाका हा चिंतनशील कार्यक्रम namskarparbhani अंतर्गत आकाशवाणी परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.